आज 26 नोव्हेंबर 2025 रोजी वसंतदादा पाटील हायस्कूल संलग्न नेताजी सुभाषचंद्र बोस कनिष्ठ महाविद्यालय तसेच मार्डी जिल्हा परिषद शाळेसह तालुक्यात अनेक ठिकाणी संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या संविधान दिनानिमित्त महाविद्यालयामध्ये कार्यक्रमाची सुरुवात प्राचार्य श्रीमती उर्मिला पाटील यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. या संविधान दिनानिमित्त लोहारा शहरातून भव्य अशी रॅली काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी संविधान जनजागृतीसाठी घोषणांनी वातावरण दणाणून सोडले. विद्यार्थ्यांनी काढलेली भव्य अशी रॅली आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. या प्रसंगी संविधान प्रतिज्ञेचे सामूहिक वाचन विद्यार्थ्यांनी करत संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर विद्यार्थ्यांनी संविधान प्रतिज्ञा सामूहिक वाचन करीत असलेले टिपलेले हे काही क्षण.
परेड दृढ़ के साथ प्रतिज्ञा शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
हाथ नीचे.